ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी महापौर रमेश जाधव यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत मतदान केलंय. कल्याण पूर्वेतील पत्रीपूल नजीकच्या उर्दू शाळेत रमेश जाधव यांनी पत्नी माजी नगरसेविका रेखा जाधव, मुलगा कामेश जाधव, सून आणि मुलीसह मतदानाचा हक्क बजावला. घटनेने दिलेल्या अधिकारानुसार मतदानाचा हक्क बजावला असून कल्याण लोकसभेत मतदारांचा उत्साह दिसतोय. मात्र निवडणूक आयोगाच्या गलथान कारभारामुळे याने मतदारांची नावं गायब झाली असून यामुळे खरं मतदान करणारी लोकं हवालदिल झाली असल्याची टीका रमेश जाधव यांनी केली आहे.
आज अ, मी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. घटनेने दिलेल्या अधिकारानुसार आज मतदानाचा हक्क आम्ही बजावलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर अख्ख्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये मतदाराचा उत्साह अत्यंत चांगल्या प्रकारचा म, दिसतोय. परंतु निवडणूक आयोगाच्या अ, गलथान कारभारामुळे अनेक अ, मतदारांची नावे या मतदार यादीतून अ, गायब झालेली आहे. त्यामुळे मत मत खरे मतं देणारी जी लोकं आहेत ती त्यामुळे हवालदिल झालेली आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.